पहिलीच रेड, पहिला सामना एकमेकाशी झुंज देताना. अतिशय सुंदर अशी चढाई करण्याचा प्रयत्न करतोय. पहिल्याच रेड मध्ये एखाद्या गुणाची लयलूट करण्याचा प्रयत्न करतो, बोनस मारण्याचा प्रयत्न करतो, तो मात्र रिक्त हाती परततोय. आताच ग्राउंड नंबर 2 वर मात्र अजूनही कुठल्या संघाने खातं मात्र ओपन केलेलं नाही. बघूया कोण संघाचं खातं ओपन करतोय, मडाळी संघ की उन्हेरे संघ. मडाळी संघाचा 12 नंबरचा खेळाडू तो मात्र रिक्त हाती परततोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा उन्हेरे संघाचा 1 नंबरचा खेळाडू आकुड बांध्याचा रेडर. उंची मात्र थोडीशी जास्तच, परंतु या उंचीचा फायदा कितपत घेण्याचा प्रयत्न करतो उन्हेरे संघाचा 1 नंबरचा रेडर. रिक्त हाती परततोय. सुधागड उन्हेरे संघ रेडर मात्र रिक्त हाती परततोय. अतिशय सुंदर ग्राउंड नंबर 1 वर सुद्धा सामना बघायला भेटतोय. धानकान्हे बनाम बेनशेवाडी दोन संघाच्या दरम्यान. धानकान्हे संघाचा रेडर बघूया, 1 नंबरचा रेडर बघूया आपल्या साथीदाराला इन करण्याचा प्रयत्न. एक साथीदार मात्र गमावलेला दिसतोय, परंतु त्याला इन करण्याचा मात्र प्रयत्न करतोय आणि रिक्त हाती परततोय. सुंदर अशी रेड मारली होती, परंतु अपयशी रेड म्हणावी लागेल. त्याला प्रत्युत्तर बेनशेवाडी संघाकडून पुन्हा एकदा मजबूत दृष्टीचा हा रेडर बघूया कितपत. रोहा तालुक्यामध्ये एक नामवंत. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा बेनशेवाडी संघाचा 7 नंबरचा रेडर रेड करतो. बघूया आपल्या संघासाठी एखाद्या गुणाची लढून आपल्या संघाचं खातं ओपन करतोय का, काय करतो आपल्या संघासाठी. दोन्ही संघ एकमेकाशी झुंज देताना दिसतात, बघूया. आणि ग्राउंड नंबर 2 वर मात्र अद्यापर्यंत कुणी खातं खोललेलं नाही. पुन्हा एकदा मडाळी संघाचा रेडर रेड मारतो. उन्हेरे संघाच्या प्रांगणामध्ये कितपत यशस्वी ठरतोय आपल्या संघासाठी एखाद्या गुणाची ललूट आपल्या संघाचं खातं ओपन करण्याचा प्रयत्न करतोय. बघूया काय करतो आपल्या संघासाठी.
रिक्त हाती परततोय की एखाद्या गुणाची लयलूट करून जातोय, आपल्या संघाचं खातं ओपन करतोय, परंतु तो मात्र रिक्त हाती परतताना दिसतोय आणि रिक्त हाती परततोय. Half time code change, score board 0-0. पुन्हा एकदा बेनशेवाडी संघाचा 7 नंबरचा रेडर काय करतोय आपल्या संघासाठी? ग्राउंड नंबर 2 चा चालू सामना संपल्याच्या नंतर त्या ठिकाणी होणारा सामना, ग्राउंड नंबर 2 चा चालू सामना संपल्याच्या नंतर त्या ठिकाणी होणारा सामना मांडवशेत आणि तळई दोन्ही संघांना फर्स्ट कॉल. जाता जातो ग्राउंड नंबर 1 वर जिथं लढत चालू आहे बेनशेवाडी बनाम धानकान्हे या दोन संघाच्या दरम्यान. धानकान्हे संघाचा हा रेडर मूर्ती लहानपण कीर्तिमान, बघूया एखाद्या गुणाची लयलूट करण्याचा प्रयत्न करतो का? सुंदर अशी रेड करतोय, परंतु यश मात्र काही हाती लागत नाही. डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यात लाथानीकडे टिपण्याचा प्रयत्न, परंतु अद्याप यश मात्र त्याच्या काही हाती लागत नाही. रिक्त हाती परतताना दिसतोय. बघूया, थोडासा घेण्याचा प्रयत्न करतोय आणि तो मात्र रिक्त हाती परततोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा बेनशेवाडी संघाचा रेडर. आणि मांडीवर थाप टाकतो आणि एक गुणाची मात्र लयलूट करतोय, संघाचं खातं ओपन करतोय धानकान्हे संघाचा खेळाडू. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा बेनशेवाडी संघाचा रेडर. बोनस मारण्याचा प्रयत्न डाव्या कोपऱ्यात, बघूया कितपत यशस्वी ठरतोय. एखाद्याची गुणाची लयलूट करण्याचा प्रयत्न करतोय, सुंदर अशी रेड मारतोय, परंतु तो मात्र रिक्त हाती परततोय का? आणि रिक्त हाती परततोय. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा 3 नंबरचा खेळाडू काय करतोय आपल्या संघासाठी? 6-1 समीकरण असताना समीकरण थोडस अवघड नाही, परंतु चाणक्यशी रेड मारतो, बोनस मारण्याचा प्रयत्न करतो. बघूया, पायाने टिपण्याचा प्रयत्न करतोय, तो सुद्धा रिक्त हाती परततोय. आता मात्र उन्हेरे संघाने मला वाटतं सामना संपला. शेवटची मला वाटतं काहीशी मिनिटं शिल्लक ग्राउंड नंबर 2 वर.
10, 9, 8, 7.
आता जातो ग्राउंड नंबर 1 वर, जिथे लढत चालू आहे बेनसेवाडी बनाम धानकान्हे दोन संघाच्या दरम्यान. पुन्हा एकदा 7 नंबरचा खेळाडू धानकान्हे संघाचा, बघूया एखाद्या गुणाची लयलूट करण्याचा प्रयत्न करतोय का? आणि एक गुणाची निश्चित मात्र लयलूट करतोय. थोडीशी पकड मात्र असफल ठरते आणि एक गुणाची लयलूट करतोय हा 7 नंबरचा रेडर. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा बेनसेवाडी संघाचा रेडर. एक हुकमी एक्का बोनस मारण्याचा प्रयत्न, अँकल होल्ड केला होता परंतु सपोर्ट न आल्यामुळे मात्र रेडर मात्र एक गुणाची कमाई करतो. जबरदस्ती जुगलबंदी ग्राउंड नंबर 1 आणि 2 वर. आता जातो ग्राउंड नंबर 1 वर, जिथं लढत चालू आहे भेंसवाडी बनाम धानकान्हे. पण एकदा धानकान्हे संघाचा रेडर रेड मारतो. भेंसवाडीच्या संघाच्या प्रांगणामध्ये कितपत यशस्वी ठरतो, एखाद्या गुणाची लयलूट करतोय का? आपल्या संघाचा पारडं थोडस जड करण्याचा प्रयत्न करतोय, परंतु चांगलासा क्षेत्ररक्षण आहे बेनसेवाडी संघाकडे. सुंदर अशी पकड आहे, अतिशय सुंदर चाणाक्ष रेड म्हणायला लागले, एक फसव्या पद्धतीची रेड आणि एक गुणाची मात्र कमाई करतोय हा धानकान्हे संघाचा रेडर. चाणाक्ष रेड म्हणायला लागले, फसव्या पद्धतीची रेड आणि एक गुणाची मात्र निश्चित लयलूट करून जातोय बेनसेवाडीच्या प्रांगणामधून. सुंदर अशी बोनस मारण्याचा प्रयत्न काय करतो आपल्या संघासाठी आणि रिक्त हाती परततोय. इकडे जुगलबंदी उन्हेरे बनाम मडाळी या दोन संघाच्या दरम्यान अतिशय सुंदर अशी रेड. 4 नंबरचा खेळाडू, मी सांगितलं होतं की एक हुकमी एक आहे उन्हेरे संघाचा. इकडे सुद्धा जुगलबंदी ग्राउंड नंबर 1 वर सुंदर यशस्वी ठरतोय, एखाद्या गुणाची लयलूट करण्याचा प्रयत्न करतोय परंतु तो मात्र रिक्त हाती परततोय. हम भी किसी से कम नहीं. 7-1, थोडस समीकरण जड, रेडर मात्र बाद.
शेवटची 5 मिनिटं.
सामना संपायला.
सामना संपायला काही मिनिटं शिल्लक.
3.
ग्राउंड नंबर 1 वर धानकान्हे संघ एक नामवंत संघ आहे. रोहा तालुक्यामध्ये नावाजलेला संघ आहे. आदिवासी बांधव समाजामध्ये सुंदर अशी खेळी आहे धानकान्हे संघाकडं. मी बरेचसे सामने बघितले त्यांचे, सुंदर अशी खेळी करतात. फार लांबून आलेला संघ आहे धानकान्हे संघ, रोहा तालुक्यातून आलेला संघ. पुन्हा एकदा बेनशेवाडी संघाचा 3 नंबरचा रेडर त्यांना प्रत्युत्तर करताना बोनस मारण्याचा प्रयत्न करतो. काय करतो आपल्या संघासाठी? एखाद्या गुणाची लयलूट करण्याचा प्रयत्न.
इकडे दिसणार
बोनस प्लस पॉइंट वा बेनशेवाडी. सुंदर अशी गुणाची कमाई करतो बेनशेवाडी संघ. समीकरण थोडस आता मात्र अवघड. पुन्हा एकदा धानकान्हे संघाचा हा रेडर रेड मारतोय, सुंदर अशी रेड करतोय. बाहेरून कोणी बोलू नका मित्रांनो. खेळाडूंना उभे राहण्यासाठी जागा द्यायचे. ग्राउंड नंबर 2 वर आजच्या दिवसातला हा पहिला सामना टाय सामना होतो, उन्हेरे बनाम मडाळी या दोन संघाच्या दरम्यान. चला तथा जातो ग्राउंड नंबर 1 वर, जिथं लढत झालाय धानकान्हे बनाम बेनशेवाडी. पुन्हा एकदा धानकान्हे संघाचा हा रेडर रेड मारतोय बेनसेवाडीच्या प्रांगणामध्ये. एक चित्त्याच्या चपळाईने रेड मारतोय. बघूया आपल्या संघासाठी. संघ थोडासा आघाडीवर की पिछाडीवर ते आम्हाला माहिती नाही, परंतु सुंदर अशी खेळी करतो धानकान्हे आणि बेनशेवाडी या दोन्ही संघ. चला पुन्हा एकदा नव्याने जोमाने सुरुवात करतोय बेनशेवाडी संघ. 5 नंबरचा हा रेडर रेड मारतो आपल्या संघासाठी. संघ थोडासा पिछाडीवर की आघाडीवर ते माहिती नाही, परंतु एक चित्त्याच्या चपळाने रेड मारतो आपल्या संघासाठी. गेलेला गुण मिळवण्याचा प्रयत्न करतो. बघूया कितपत 7-1 समीकरण दिसतंय. समीकरण थोडस अवघड आहे, परंतु चाणक्य अशी रेड आणि तेवढी सुंदर अशी साकळ्या पद्धतीने जाळ्यामध्ये अडकवला जातो हा बेनशेवाडीच्या रेडरला. सुंदर अशी साखळी पद्धतीने पकड केले धानकान्हे संघाकडून.
संपायला लास्ट मिनिट.
सुंदर अशी पकड केली होती धानकान्हे संघाने. एक बलाढ्य अशा रेडरला मात्र जाळ्यामध्ये अडकवलं होता. त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा धानकान्हे संघाचा हा रेडर रेड मारतोय, तो मात्र रिक्त हाती परततोय. अतिशय सुंदर सामना बघायला भेटतो ग्राउंड नंबर 1 वर धानकान्हे बनाम बेनसेवाडी दोन संघाच्या दरम्यान. आणि बोनस मारण्याचा प्रयत्न, बघूया रेडर मात्र बाद होतोय. इकडं बोनस, तिकडं पॉइंट. सुंदर खेळी, प्लस 3 पॉइंट मला वाटतं. पुन्हा एकदा धानसे संघाचा हा रेडर रेड मारतोय आपल्या प्रांगणामध्ये. सुंदर अशी खेळी करतोय, आपल्या संघाला विजयाच्या दिशेने वाटचाल करण्याचा प्रयत्न करतोय. आणि 1 2 किती गुणाची कमाई, मला वाटतं 2 गुणाची कमाई. सुंदर असा रेड, मला वाटतं बोनस तर टिपलेला दिसतोय. बघूया काय करतो हा रेडर आपल्या संघासाठी एखाद्या गुणाची लयलूट करण्याचा प्रयत्न करतो. बोनस प्लस पॉइंट गरज आहे मात्र ती बेनसेवाडी संघाला. बघूया कितपत यशस्वी ठरतो हा रेडर. बघूया बोनस प्लस पॉइंट, अतिशय सुंदर अशी जुगलबंदी आणि एक गुणाची मात्र निश्चित कमाई. पुन्हा एकदा लाथेनगडी टिपण्याचा प्रयत्न केला जातो. चाणक्य अशी रेड म्हणावी लागेल, सुंदर अशी. आणि एक गुणाची मात्र कमाई करतोय तो धानकान्हे संघाचा रेडर. सामना.